नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी खंडूजी वायकर यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांच्या हॉटेलमधील कामगारांची दिवाळी ही साजरी झालेली आहे. दिवाळीनिमित्त हॉटेलमधील कामगारांना कपडे असतील, त्यांना बोनस असेल, त्यांना मिठाई वाटप असेल आणि त्यांच्या कामगारांच्या कुठल्याही अडचणीला धावून जाणारे महाराष्ट्रातील प्रसिद्ध हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी वायकर आहेत. आणि दिवाळीनिमित्त फटाक्याचा खर्च वाचवून तो खर्च समाज उपयोगी उपक्रमाला वापरण्यात आलेला आहे. तर अतुलजी वायकर हे वडगाव नगरपंचायत मध्ये प्रभाग क्रमांक 6चे भावी नगरसेवक म्हणून नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज होणार आहेत. तर प्रत्यक्षात आम्ही अतुलजी वायकर यांच्याकडनं जाणून घेतोय. त्यांच्याकडे एकूण 95 कर्मचारी आहेत. 95 कर्मचाऱ्यांच्या मदतीला कायमच धावून जातात, पण एक सामाजिक बांधिलकी जपत समाजामध्ये अनेक समाज उपयोगी उपक्रम करतात. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आलेले आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रम राबवत असताना हॉटेल शिवराजचा ब्रँड जो आहे ते आमदार थाळी आहे, रावण थाळी आहे, बकासूर थाळी आहे, पैलवान थाळी आहे आणि खास अतुलजींच्या या हॉटेलची क्रेज ही जगभर पोहोचलेली आहे की विदेशामधले ग्राहक देखील या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी ते. दादा, काय सांगाल, तुमच्या कामगारांची आज दिवाळी करत असताना एक कामगाराविषयी तुमची जी सामाजिक बांधिलकी आहे गेल्या अनेक वर्षापासून जपत आलात?
ते तसे आम्ही त्यांना कामगार मानतच नाही, ते आमच्या परिवारातील एक सदस्य आहेत. जेणेप्रमाणे आमच्या आता जांभूळ मावशी लिहिले 10 वर्ष झाले. आता ते एक फसा मावशी आहे आमची, तिला जवळजवळ 15 वर्ष झालेत. मग ही सगळी आपल्या घरातल्या माणसासारखीच सगळी, समजा मावशी असेल, आत्या असेल, याप्रमाणे सगळं आपण त्यांना वागणूक देतो. म्हणजे कामगाराप्रमाणे न देता एक आपल्या घरातले सदस्य आहे याप्रमाणेच त्यांना वागणूक देतो. आपल्या हॉटेलचे आचार्य असतील, त्यांना जवळजवळ 15-15 वर्ष झाले. त्यांचेच घरातले त्यांचे भाऊ असेल, मावस भाऊ असेल, तेच घरातले कुटुंबाप्रमाणे सर्व आम्ही एक कुटुंबाप्रमाणे हॉटेल शिवराजचे स्टाफ हा राहतो.
हॉटेल शिवराजच्या कर्मचाऱ्यांसाठी तुम्ही सहल काढता आणि ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांना भीमाशंकर सहल असेल, त्याविषयी काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे आता श्रावण महिना चालू व्हायच्या, आखाड महिना संपल्यावरती श्रावणच्या पहिल्या हप्त्यामध्ये त्यांना आता मुलांना अलिबाग ट्रिप असेल, महिलांना काळूबाई असेल, भीमाशंकर देवस्थान असेल, ही ट्रिप म्हणजे वर्षातून 1-2 ट्रिप म्हणजे त्या पण जरा खुश राहतात. तो सकाळी महिला येतात कामाला, दिवसभर त्यांना सुट्टी नाही, म्हणजे जेवायलाही वेळ नसतो, म्हणजे जेणेकरून की त्यांनाही काहीतरी बाहेरचं जग दिसलं पाहिजे. ह्या हेतूने आपण देवदर्शन असेल, अलिबाग ट्रिप असेल, पुढं वॉटर पार्क असेल, ही ट्रिप काढतो.
मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष उपक्रम तुमच्याकडनं राबवला, त्यांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल काय सांगाल?
आता मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याबद्दल बोलायचं तेवढं कमीच आहे की जे आता काल तळेगाव नगर परिषदेची इमारत झाली की ती पुणे जिल्ह्यात नाही महाराष्ट्रातच एक नंबरची इमारत, अशी इमारत आपल्याला मावळ तालुक्याला मिळाली तळेगाव या शहराला. ही त्यांच्या वतीने आपलं वडगावचं पोलीस स्टेशन असेल, तहसील ऑफिस असेल, भूमी अभिलेख असेल, ही एक तालुक्याला आपल्याला आमदार म्हणून एक अशी व्यक्ती मिळाली की ती जो हिरा की त्याला आपण विसरू शकत नाही आणि त्यांना आपण आता इथून पुढे परमनंट आमदार ही पदवी देऊ शकतो.
तर या ठिकाणी अतुलजी वायकर यांचं हॉटेल शिवराज म्हणजे थाळीमुळं हे महाराष्ट्रात, देशात आणि बाहेर देशामध्ये पण क्रेज निर्माण झालेली आहे. तर या ठिकाणी काही काम करणारे कामगार आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल अतुलजी बद्दल?
भारती कोळी. आमचे अतुल शेठ आम्हाला आमचं घर सारखंच ठेवतं आम्हाला, आमचं सदस्यच आहे असंच ठेवतं आम्हाला. आणि शिवराज हॉटेल एक नंबर आहे.
तर बरेच वर्षापासून या हॉटेलमध्ये कायमस्वरूपी जे कामगार आहेत, 10-15 वर्ष एकाच हॉटेलमध्ये काम करतात. म्हणजे हॉटेल शिवराज आणि हे कामगार आणि वायकर कुटुंब यांचे एक नातं तयार झालेले आहे. दरवर्षी दिवाळी निमित्त बरं काय कसं अतुलजी बद्दल काय सांग?
अतुल शेठ एक नंबर चांगला माणूस आहे आणि खरोखरच दादा जर हॉटेलमध्ये नसेल नाही का, एखादा घरातला व्यक्ती जर आपला कुठे बाहेर गेला तर आपल्याला चलबिचल होते. अशा प्रकारे दादा जर हॉटेलमध्ये नसेल तर आम्हाला हॉटेल असं खायला येतं की आमचा दादा कुठे आहे? दादा काय येत नाही, दादाला ते खोटं वाटते. आता आज मी स्पष्ट बोलून दाखवले, दादा नसले तर खरंच आम्हाला आम्ही बघतो की नाही आज काहीतरी आमचं हरवलंय, काहीतरी आमचं चुकलंय, आज आमचं काहीतरी आमच्या जवळ नाहीये. जेव्हा दादा हॉटेलमध्ये येतात तेव्हा आम्हाला भरल्यासारखं वाटतं. आणि जसं दादा आम्हाला जसं करतं, जसं आमचं पोटपाणी आमचं घरचं भागतं सगळं, तसंच आम्हालाच नाही तर इतर लोकांना सुद्धा दादा खूप काही करतायत. आणि आज मी बघते, आज मला 4-5 वर्ष झाली आहेत, दादा बोलतात रागानी प्रेमाने, पण ते आपल्या घरातल्यासारखं असतात. आणि आम्हाला सुद्धा, आम्ही सुद्धा आमच्या घरातल्यांवरती इतका हक्क गाजवत नाही एवढा आम्ही आमच्या दादावरती हक्क गाजवतो, बोलतो. आम्हाला सुद्धा राग येतो, थोडा वेळ का होईना पण राग येतो. आणि नंतर आम्ही शेवटी शेठ आहे आमचा, आमच्या पगारात
तर एक आपला माणूस, एक हक्काचा माणूस अशा पद्धतीनं सर्वांचं. बरं, दादाबद्दल काय सांगाल?
आमचे दादा आहेत,
आमचे दादा जे आहेत तर आम्हाला एकदम अगदी आनंदी आहेत. आमचा घर संसार दादाच चालित. आम्हाला बाप भाऊ नाही, मग तर दादाच आहे. मला तर अगदीच आहे, हातवरी करून लिशान फडकून.
तर आपण पाहिलं तर एक नातं जपलेलं आहे हॉटेल शिवराजच्या वतीनं. ज्या काही मावशी आहेत, आत्या आहेत आणि ज्यांना कुणी नसल त्यांना अतुल दादा वायकर हे एक हक्काचा आधार असतो. आज या कामगारांची दिवाळी साजरी होत असताना एक चेहऱ्यावर आत्या आनंद आहे. मालक कसा असावा तर अतुल दादा.
वायकर सारखा, कारण अतुल दादांच्या वतीनं काही प्रत्येकांना प्रेम दिलं जातं आणि याच कर्मचाऱ्यांना कुठली अडचण असेल तर रात्री अपरात्री दादा
आमचे अतुल शेठ धावून येतात. आमची मजबुरी असली तरी आम्हाला देतात, काय खर्च पाण्याला सगळे देतात आणि उचल पण देतात, पैसे नसले तरी देतात. आम्हाला असं नाही वाटत, आम्हाला बायांना जीव लावतो, घरासारखं जीव लावतो.
जांभूळला तर लय फार जीव लावतात. जांभूळने कधी 1 रुपया मागू, 2 रुपये मागू, जास्त देतात, पण कमी कधी माघार घेत नाही जांभूळला.
खास म्हणजे एक नातं तयार झालेलं आहे आणि त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करत असताना अतुल दादांना एक अत्यानंद होतो. दिवाळी हा आनंदाचा सण आहे, पण सर्व कर्मचाऱ्याच्या चेहऱ्यावर अत्यानंद आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर यांच्या वतीनं कामगारांची दिवाळी ही मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरी केलेली आहे. तर सर्वाधिक अनेक वर्षापासून काम करणाऱ्या, काय सांगाल दादाबद्दल?
आता काय
दादाबद्दल काय सांगाल?
15 वर्ष आलेलं आहे आणि ते माझ्या मुलासारखंच आहेत. पण चांगले आहेत. मला
ही दिवाळी म्हणजे अत्य आनंदाची दिवाळी आणि अतुलजी वायकर यांच्या वतीनं कामगारांच्या चेहऱ्यावर आनंद फुलत आहे. मालक कसा असावा तर हॉटेल शिवराजचे मालक जे आहेत अतुलजी वायकर यांची क्रेज युवकांमध्ये पण आहे. मामा, काय सांगाल हॉटेल शिवराज आणि अतुल दादाबद्दल?
हॉटेल शिवराज मध्ये मी इलेक्ट्रिक म्हणून काम करतो. गेली 4-5 वर्ष झालेली आहे. तरी शिवराजचे मालक अतुल शेठ वायकर यांनी भरपूर सहकार्य कामगारांना असतं. घरचं प्रॉब्लेम असो, काही असो, तरी त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर सर्वच कामगारांमध्ये एक आपलेपणा निर्माण करणारे अतुलजी वायकर, वडगाव नगर पंचायतीचे प्रभाग क्रमांक 6चे भावी नगरसेवक अतुल खंडूजी वायकर यांचं हे हॉटेल शिवराज सामाजिक सेवा कायमच करतात, पण आता वडगाव नगरपंचायतीमध्ये नागरिकांच्या कामासाठी पुढाकार घेण्यासाठी प्रभाग क्रमांक 6 मध्ये भावी नगरसेवक म्हणून उभं राहणार आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे.